मित्रांनो, आनंद दिघे यांच्या जीवनावरती आधारित धर्मवीर हा चित्रपट आपण सगळ्यांनी दोन वर्षापूर्वी पाहिला सुद्धा आणि आता dharmveer 2 या चित्रपटाचा सिक्वल म्हणून dharmveer 2 हा चित्रपट आपल्या समोर नऊ ऑगस्टला येत सुद्धा आहे. धर्मवीर मध्ये मुक्काम पोस्ट ठाणे अशी टॅगलाईन आणि आता dharmveer 2 मध्ये की साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट कशी असेल अशा टॅगलाईननी किंवा टायटल लाईननी या चित्रपटाची स्टोरी काय असेल किंवा आनंद दिघे साहेबांचं हिंदुत्व कसं असेल याच्या मागचा एक इतिहास pravintarde या दिग्दर्शकाने अगदी अचूकपणे धर्मवीरमध्ये दाखवला होता आणि आता या चित्रपटाचा सिक्वल dharmveer 2 मध्ये सुद्धा या pravintarde दिग्दर्शकाने दाखवलंय सुद्धा. परंतु जरी नऊ ऑगस्टला हा चित्रपट रिलीज जरी होणार जरी असेल तरी आता या चित्रपटाचा ट्रेलर हा सर्वच माध्यमांवरती किंवा विविध चॅनलवरती मोठमोठ्या कंपन्यांकडून या चित्रपटाची ऍड सुद्धा करण्यात आलेली आहे आणि हा चित्रपटाचा ट्रेलर अवघ्या महाराष्ट्राने पाहिला सुद्धा. या चित्रपटामध्ये असणाऱ्या साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट जी काय pravintarde साहेबांनी सत्य घटनेवरती जी काय आधारली आहे तोच हा dharmveer 2 चित्रपटाची गाजावाजा सुरू असतानाच फडणवीसांनी याच स्टेजवरून असं सुद्धा म्हटलंय की मला सुद्धा एखादा चित्रपट काढायचा आहे, ज्या दिवशी मी हा सिनेमा बनवेल त्या दिवशी बऱ्याच लोकांचे बऱ्याच नेत्यांचे मुखवटे हे बदलले सुद्धा असतील. परंतु फडणवीस असे का म्हणाले की त्यांना चित्रपट का काढायचा आहे, dharmveer 2 नंतर फडणवीस यांना लगेचच हा असा सिनेमा का काढायचा आहे याची एक झलक आणि नक्की चित्रपटामध्ये का असेल हे आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी samirkhandagale आणि तुम्ही पाहताय vaicharicdhingana. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, dharmveer 2 च्या या ट्रेलरच्या लॉन्च वेळेला अवघ्या महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राबाहेरचे नेते मंडळी सुद्धा या ट्रेलरला उपस्थित होते. सलमान खान, गोविंदा, त्यानंतर bollywood मधले अनेक कलाकार, दिग्दर्शक आणि मराठी फिल्म इंडस्ट्री मधले मोठमोठे कलाकार, दिग्दर्शक आणि या महाराष्ट्रामधले सत्ताधारी dharmveer 2 चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळेला उपस्थित सुद्धा होते. परंतु फडणवीसांनी केलेलं भाषण या ठिकाणी गाजलं सुद्धा की फडणवीस असे म्हणाले की मला सुद्धा असा एक dharmveer 2 सारखा सिनेमा बनवायचा आहे. हा सिनेमा जर का बाहेर आला तर यामधून नक्कीच विरोधकांचे वाट लावायचे आहे, यांचे मुखवटे सुद्धा बाहेर पडतील. परंतु फडणवीस यांना नक्की कुणाचे मुखवटे, कुणाचा चेहरा, कुणाचा खोटा चेहरा, कुणाचा खरा चेहरा बाहेर काढायचा आहे याचं गणित जर का आपण एक विचाराने जर का बघितलं तर फडणवीस जो काही सिनेमा बनवतील हा सिनेमा आत्ता काही लगेचच होऊ शकत नाही, परंतु विधानसभेनंतर होतोय सुद्धा. परंतु विरोधकांवरती इतकी टोलेबाजी किंवा विरोधकांचेच मुखवटे दाखवण्याचा येथे फडणवीस साहेबांचा प्रयत्न सुद्धा असेल, कारण फडणवीस म्हणतात की सिनेमा काढल्याच्या नंतर मुखवटे बाहेर येतील, अर्थात आपल्या पक्षामधले किंवा भाजपामधले, शिंदे गटामधले, अजितदादा पवार गटामधले कुणाचे खोटे मुखवटे बाहेर येणार नाहीत. तर फडणवीस दिग्दर्शकांना सांगून किंवा प्रोड्युसरला सांगून किंवा या चित्रपटाची जी काही स्क्रिप्ट असेल ही विचार विनिमयाने महाराष्ट्रासमोर मांडण्याचा आणि खोटे मुखवटे या महाराष्ट्रामधले जे काही नेते आहेत, अर्थात त्यांचे जे काही विरोधक आहेत त्यांचे मुखवटे बाहेर दाखवण्याचा ते प्रयत्न करतील सुद्धा. परंतु फडणवीस साहेबांना dharmveer 2 या चित्रपटानंतरच जाग का आली, तर dharmveer 2 या चित्रपटाला लावलेला हातभार आणि एकनाथ शिंदे यांची महाराष्ट्रभर होणारे वा रे वा, ऑक्टोबर मध्ये विधानसभा लागणार आहेत, तर त्याच्या दोन महिन्या अगोदर एक आपल्या पक्षाला फायदा व्हावा याच्यासाठी कदाचित हा dharmveer 2 चित्रपट आनंद दिघे साहेबांवरती आणि आनंद दिघे साहेबांच्या स्टोरीवरती, कथेवरती एक उत्कृष्ट हिंदुत्वाची गोष्ट मांडणारा हा चित्रपट नऊ ऑगस्ट रोजी अर्थात विधानसभेच्या दोन महिने अगोदरच हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित करण्याचं ठरवलं सुद्धा आहे. dharmveer 2 येण्यामागचं कारण किंवा अनेक प्रोड्युसर जरी असतील तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांचं नाव या किंवा एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका सुद्धा या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसत आहे, धर्मवीरमध्ये सुद्धा दिसली होती. त्याचमुळे एकनाथ शिंदे साहेबांना याचा मोठा फायदा होत आहे. हे जर का फडणवीस यांच्या लक्षात आलं जर का असेल तरच फडणवीस यांच्या सुद्धा मनात असा विचार आला असेल की आपण सुद्धा सिनेमा काढावा, कारण एकनाथ शिंदे यांची मतं जर का वाढली तर भाजपाची मतं कमी होतील, अर्थात अजितदादा यांची सुद्धा मतं कमी होतील. एकनाथ शिंदे आत्ता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांची सगळीकडे वा रे वा होत असताना dharmveer 2 चित्रपटानंतर जर का एकनाथ शिंदे साहेबांची मतं वाढणार जर का असतील तर भाजपाची सुद्धा आपल्या मतं का वाढू नयेत, कारण लोकसभेला विरोधकांनी अर्थात काँग्रेस, राष्ट्रवादी, पवार गट आणि उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या शिवसेनेने सुद्धा या भाजपाला त्यांची जागा दाखवून दिली आणि भाजपाचा या महाराष्ट्रामध्ये सुपडा साफ सुद्धा केला.
जर धर्मवीर टू प्रमाणे जर का आता एकनाथ शिंदे साहेबांची मतं जर का वाढणार जर का असतील तर फडणवीस साहेब सुद्धा असा सिनेमा करतील आणि विरोधकांची मुखवटे किंवा विरोधकांचे खरे चेहरे बाहेर काढण्याचा ते प्रयत्न करतील. तशी स्क्रिप्ट सुद्धा एखाद्या लेखकाकडून, एखाद्या दिग्दर्शकाकडून हा सिनेमा बनवला जाऊ शकतो, यात काही संशय सुद्धा नाही. परंतु फडणवीस साहेबांना धर्मवीर टू नंतर जाग येण्याचं एकमेव कारण म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची वाढती क्रेज, एकनाथ शिंदे साहेबांची वाढती टी आर पी, विरोधकांना हा चित्रपट दाखवून आणि इथल्या महाराष्ट्राला हा चित्रपट दाखवून मतांची गोळाबेरीज महाराष्ट्रामधून एकनाथ शिंदे साहेबांनी बरोबर केले. त्याच्यामुळे फडणवीस साहेबांना सुद्धा या धर्मवीर टू सारखा चांगला चित्रपट काढून इथल्या विरोधकांची एक बाजू जी खोटी बाजू असेल ती दाखवण्याचा फडणवीस साहेब येथे प्रयत्न सुद्धा करतील. परंतु जर का आता विधानसभेच्या तोंडावरती जर लोकसभेसारखंच जर का गणित या भाजपाचं जर का झालं किंवा भाजपाचा सुपडा साफ करण्यामागे जर का महाविकास आघाडीला अर्थात शरद पवार गटाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला आणि इथल्या काँग्रेसला जर का यश आलं तर नक्कीच भाजप इथे डॅमेज होईल. त्याच्यामुळे अगोदरच एक ठिणगी टाकण्याचा प्रयत्न हा या फडणवीस साहेबांनी या धर्मवीर चित्रपटाच्या ट्रेलरच्या लॉन्चिंगच्या वेळेला भाषण करताना ते असे म्हणाले सुद्धा. परंतु नक्की तुम्हाला काय वाटतंय की फडणवीस साहेबांनी जर का हा चित्रपट जर का काढला, धर्मवीर टू ची आता क्रेज असताना सर्वच महाराष्ट्रामधले ऐंशी ते नव्वद टक्के लोक हा चित्रपट बघायला चित्रपटगृहामध्ये जातील सुद्धा. धर्मवीर टू ला आत्ताच जी काय पसंती मिळत आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं नाव आणि त्यांची टी आर पी जी काय उंचावली आहे त्याच्यामुळे फडणवीस यांना त्यांच्याच पक्षामध्ये राहून एकनाथ शिंदे साहेबांना जवळ घेऊन एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळे आपल्या या चित्रपटामुळे जर का फडणवीस साहेबांना जर धोका जर का पोचत जर का असेल तर आपण सुद्धा या चित्रपटाप्रमाणे असाच एक सुंदर चित्रपट काढून विरोधकांचे अर्थात शरद पवार साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी, नाना पटोले यांचे खरे चेहरे महाराष्ट्रामध्ये कसे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही सुद्धा करू शकतो. यासाठीच एक फडणवीसांनी ही टाकलेली ठिणगी आणि त्यांची भूमिका येथे स्पष्ट मांडताना ते दिसले सुद्धा. याचाच फायदा जर धर्मवीर टू चा फायदा एकनाथ शिंदे साहेबांना होणार जर का असेल तर नक्कीच फडणवीस साहेबांनी जर का असा चित्रपट जर का काढला तर याचा फायदा हा फडणवीस साहेबांना होईल सुद्धा. त्याच्याचमुळे फडणवीस साहेबांनी ही घोषणा केली सुद्धा असावी आणि त्यांचं मत इथे व्यक्त सुद्धा केलं असावं. परंतु नक्की तुम्हाला काय वाटतंय, फडणवीस साहेब असा धर्मवीर टू सारखा भाजपाला महाराष्ट्रामध्ये तारणारा चित्रपट काढेल का? विधानसभेच्या अगोदर त्यांनी केलेली घोषणा आणि त्याच्यामध्ये खरे मुखवटे दाखवून विधानसभेला ते जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणतील का? तुम्हाला काय वाटतंय तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तुम्ही जर का या चॅनलवरती अजूनही नवीन जर का असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही पाठवलेले सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील.